नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Basic Study for all चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत उखाणे. तिल गुळ घ्या गोड गोड बोला, तिल गुळ घ्या गोड गोड बोला, रवाचे नाव घेते लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. महालक्ष्मी देवीला घातले अलंकाराचा साज, महालक्ष्मी देवीला घातले अलंकाराचा साज, रवाचे नाव घेते संक्रांत आहे आज, संक्रांत आहे आज. संसाररूपी सागरात पती आश्वेत हौशी, संसाररूपी सागरात पती आश्वेत हौशी, रवांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण, जशी आनंदाची खाण.